भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळ 16व्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. ज्ञान, समृद्धी आणि प्रगतीचा प्रसन्न प्रकाश देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, महाराष्ट्र अस्मितेची लखलखीत समशेर छत्रपती शिवराय यांना विनम्र अभिवादन. प्रतिवर्षी नयनरम्य देखावे सादर करण्याच्या आमच्या परंपरेस अनुसरून मंडळाने यावर्षी सादर केलेला देखावा
पुंडलिकाचे हृदय परिवर्तन, अर्थात पुंडलिक माता पित्यांचा भक्त झाला.
धार्मिक संस्कार लाभलेल्या वात्सल्यमूर्ती आईवडिलांचा लेक पुंडलिक लग्न झाल्यानंतर बायकोच्या तालावर नाचू लागला. काशीला जाताना बायकोचा पाय दुखावला म्हणून तिला घेतलं खांद्यावर, पण माता पित्यांकडे दुर्लक्ष करून त्यांची फरफट करून. वास्तविक संसारातही आपल्याला अशी अनेक उदाहरणं दिसतात जे फक्त बायकोला देतात सर्वोच्च स्थान आणि माता पित्यांना लेखतात कसपटा समान. पुंडलिकाच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा दुसरा प्रसंग आपल्याला दिसतोय. या काशीयात्रेच्या वाटेवर पुंडलिक अनावधानानं पोहोचले कुकुट स्वामींच्या आश्रमात.
पुंडलिका, मातृदेवो भव, पितृदेवो भव ही आपली संस्कृती. आठव, आठवतो श्रावण बाळ आणि करू नकोस आपल्या आईवडिलांची आवाज.
मला मला क्षमा करा महाराज, मला क्षमा करा.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या घटनेने पुंडलिकाचे हृदय परिवर्तन झाले आणि तो आई वडिलांची सेवा करू लागला. प्राणपणाने त्यांना जपू लागला. माता पित्यांची सेवा हेच त्याचे सर्वस्व झाले. अशा पुंडलिकाच्या भेटीला प्रत्यक्ष श्रीहरी आले.
हे पुंडलिका, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तुझ्या आर्त हाकेला धावून तुला भेटायला आलो आहे.
माझ्यासारख्या सामान्य भक्ताच्या भेटीला साक्षात परब्रह्म. माझं भाग्य थोर आहे भगवंता. पण विठू माऊली, मी माझ्या माता पित्यांची सेवा करीत आहे. ते आता विश्रांती घेत आहेत. तेव्हा तू थांब आणि विटेवर उभा राहा.
काय हे पुंडलिका, अरे आई वडिलांसाठी तू मला तिष्ठत ठेवणार आहेस?
त्यांची सेवा हीच ईश्वर सेवा नव्हे का? प्रथमतः माझ्या माता पित्यांमध्येच मला तुझं दर्शन घडतं.
पुंडलिका, तू धन्य आहेस. माझ्या भक्तांमध्ये तुझं नाव अग्रस्थानी असेल. सर्वजण माझ्या आधी तुझं नाव घेतील. 21व्या शतकात हरवत चाललेली माणुसकी आणि नष्ट होत चाललेला थोरा मोठ्यांचा आदर पाहून साक्षात ईश्वराचं दर्शन होऊनही जन्मदात्यांच्या सेवेला प्राधान्य देणाऱ्या भक्त पुंडलिकाचं उदाहरण युवा पिढीला आदर्शवत आहे, नाही का?